अंभोरे कोळवाडे गावात जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. जागतिक आदिवासी गौरव दिन व क्रांती दिन संगमनेर तालुक्यातील कोळवाडे गावात मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. अंभोरे गावात दिग्रस, मालुंजे, पिंपरणे, कोळवाडे गावातील सर्व आदिवासी बांधव एकत्र येत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या प्रतिमांचे पूजन करत मिरवणुकीस सुरुवात झाली. अंभोरे, कोळवाडे, चौफुली, घोडेझाप, खंडोबा मंदिर अशी मिरवणूक कोळवाडे गावात वाजत गाजत पोहोचली. मिरवणुकीत अबालवृद्ध, युवक, महिला यांनी भर पावसात चिंब होत पारंपरिक आदिवासी पोशाख परिधान करत डीजेच्या तालावर नृत्य सादर करत आनंद घेतला आहे. कोळवाडे गावात मिरवणूक पोहोचल्यावर मिरवणुकीचे रूपांतर मोठ्या सभेत झाले. व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी कोळवाडे गावचे उपसरपंच बाबुराव गोंधे, सरपंच पुष्पा योगेश गुंजाळ, सोसायटीचे चेअरमन सोपान वरपे, सुरेखाताई बोराडे, कमलताई डगळे, बबन घोडे, देवराम कडू, बन्सी कवठे, रोहिदास कवठे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे आदिवासी व्याख्याते विजय विरणक यांचे आदिवासी बांधवांना समाजप्रबोधनर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासी व्याख्याते विजय विरणक यांनी मार्गदर्शन करताना म्हटले आहे की महादेव कोळी ही जमात महाराष्ट्रात सर्वात मोठी आहे, परंतु या जमातीत संघटन झालं नाही हे आपलं दुर्दैव आहे. आदिवासीचे संशोधन करण्यात आलं, अभ्यास करण्यात आला, मात्र बदल झाला नाही. महादेव कोळी ही जमात वीर पराक्रमी होते. बहुतांश किल्ल्यांचे किल्लेदार हे आदिवासी होते. आता महादेव कोळी जमातीने नेतृत्व केले पाहिजे. आपल्यातील कलागुणांना वाव द्या, आपल्यातील नेतृत्व तयार करा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करा, गावात एकोप्याने राहा, गावची एकता जपा. आदिवासी युवकांनी एकत्र येऊन संघटना स्थापन करा. अन्याय, अत्याचार होत असेल तर संघटनेच्या पत्रावर निवेदन द्या आणि समाजाला न्याय मिळवून द्यावा असे आवाहन विजय विरणक यांनी केले आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कट्टर आदिवासी प्रतिष्ठान अंभोरे संपत गवारी, शरद गवारी, प्रशांत गवारी, मंगेश पवार, रामा बर्डे, पांडुरंग गवारी, प्रवीण गवारी, बारकू मडके, माणिक पवार, विष्णू बर्डे, लहू माळी, बाळासाहेब गवारी, बाबुराव हारकू गवारी, जितेंद्र गवारी, नवनाथ गवारी, रामा बर्डे, काळू बर्डे, बाळासाहेब रामजी गवारी, बाळासाहेब मडके, रावसाहेब गवारी, अशोक बर्डे, बाळासाहेब बर्डे, पांडुरंग गवारी, सोमनाथ गवारी, चेतन तळपाडे, समाधान मोरे आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्तम नियोजन केले. सूत्रसंचलन दिलीप बांबळे यांनी तर आभार प्रदर्शन उंडे सर, प्रस्ताविक सामाजिक कार्यकर्ते बन्सी कवठे यांनी केले. आभार प्रदर्शन यांनी केले. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.
आदिवासी क्रांती दिनाचा, वीर एकलव्याचा, बिरसा मुंडांचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे साहेबांचा.
मी सांगू इच्छितो, आमच्या इथे आदिवासी समाज आमच्या गावामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के आदिवासी समाज आहे. शेजारी आंबोली गाव आहे, तिथे पण तीस एक टक्के आदिवासी समाज आहे. आमच्या गावाने सालाबादप्रमाणे आम्ही आदिवासी दिन साजरा करतो. आपलं आदिवासींचं कुठंतरी अस्तित्व आपण दाखवलं पाहिजे, यासाठी ते आम्हाला करणं गरजेचं आहे. नवे नवे खूप आनंदाने आम्ही साजरा करतो. पण यावर्षी थोडीशी आमच्या गावात एक दुःखद घटना घडल्यामुळे आम्ही थोडासा कार्यक्रम कमी केला. डीजे मिरवणूक थोडीशी कमी केली आणि एक साधारणतः थोडक्यात कार्यक्रम आम्ही धरला आणि त्यासाठी आपल्याला उपस्थित आपल्याला आमंत्रण दिले. तुम्ही कार्यक्रमासाठी आले, तुमचा आभार मानतो. तसेच इथून पुढच्या कार्यक्रमामध्ये आपण आपल्याला माहिती खूप सुंदर देणार आहे. तसेच या आदिवासींबद्दल एक मी दोन शब्द बोलतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. लाकडाचा केला नांगर आणि स्वतः झाला बैल. ओबड धोबड जमीन कसत मैलोमैल चालला. ओबड धोबड जमीन कसत मैलोमैल चालला. सर्व आधी जन्माला आला तरी मागं कसा राहिला. तमाम आदिवासी बांधवांना आदिवासी दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय आदिवासी.
इथं जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनी माझा जय आदिवासी. बोला जय आदिवासी. नमस्ते नमस्कार नाही बोलायचं, ते सोडून द्यायचं. आपण आदिवासी आहे, गर्वाने बोलायचं जय आदिवासी. आमच्या महिला, खास करून मी महिलांना सांगू इच्छिते का जॉबला असणाऱ्या महिला हे पोशाख करतात, परिधान करतात आजच्या दिवसाला. आम्ही लाजत नाही आता मुंबईमध्ये राहून पण, आणि सुशिक्षित बोलणं तर आम्ही सोडूनच दिलंय. आता डायरेक्ट गावठी बोलायचं. आपली भाषा आपली शान आहे, ही ही फडकी आपली मान आहे, ही आपली इज्जत राखते फडकी. पहिलं कुठं साड्या होत्या, पहिलं कुठे एवढ्या नऊवारी भेटत होत्या, दहा फडकीच हेच आपलं हे परिधान आहे.
व्हॅलिडिटी जरी काढायला गेलं तर विचारतात तुमचं वेशभूषा काय आहे, परिधान काय आहे, धांदूर फडकी, पुरुषांचं काय आहे, धोतर आणि आपला सदरा, टोपी असं. त्याच्यामुळे आता अजिबात घाबरायचं नाहीये, लाजायचं नाहीये की मी म्हणजे मी एवढी सुशिक्षित, आता एवढं शिकलेली आहे आणि हे घालायचं. आमच्याकडे जॉब करणाऱ्या महिला सुद्धा घालतात या. आज जर तुम्ही बघितलं ना मुंबईमध्ये तर धांदूर फडकीवरच दिसणार तुम्हाला महिला. हे न जरी हे सोन्याचं नसलं तरी ते मेटलचं भेटतंय ना, ते घालायचं. आपण कुठे एवढे श्रीमंत आहेत, आपण गरीब आहे आपला आदिवासी समाज, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे लाजायचा नाही. आणि आदिवासी कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाहीये, कुठल्या क्षेत्रात पहिला डॉक्टर आपला आदिवासी होता. तुम्ही म्हणणार कसे काय बरं, आपण तर अनपढ होतो, आपलं शिक्षण काही नाही सगळं, हे डॉक्टर वगैरे तर आता आले डिग्री. आपला पहिला आदिवासी हे आयुर्वेदिक वगैरे, कावीळवरचा दवा, खोकल्यावरचा, सगळं आयुर्वेदिक सगळं आपले आदिवासीच देत होते. त्याच्यामुळं पहिला डॉक्टर हा आपला आदिवासी आहे. आणि महिलांना सांगू इच्छिते का प्रत्येक याच्या टायमाला आता ही फडकी आणि धांदूक पाहिजे, नाही तर नऊवारी आणि फडकी पाहिजे. पुढच्या.
ठीक आहे. मानपानाच्या गोष्टी सोडून द्या, सन्मानाच्या गोष्टी सोडून द्या. आता आपण केवळ एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आज पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले देश स्वतंत्र होऊन, तरी देखील आपण एकत्र येत नाही. आणि आज एकत्र न येण्यामुळे बरीचशी या ठिकाणी आपल्या समाजावरती अन्याय अत्याचार होताना दिसत आहेत. त्याचं कारणच लोकांनी ओळखलंय, अरे हा आदिवासी समाज आहे, हा किती मुठभर समाज आहे, तोही एकत्र नाहीये. ही दोन गाव आहेत, त्या दोन गावांमध्ये दोन दोन दुफळ आहेत. एक उदाहरण सांगतोय, आहेत की नाही दुफळ्या मला माहित नाही, फक्त उदाहरण सांगतोय की हे एक गाव आहे, या गावामध्ये दुफळ आहेत, बाप वेगळा पोरगा वेगळा. हे असं सगळं बघितल्यानंतर इतर लोकांच्या लक्षात येतं की यांच्या मुलींवरती तुम्ही अत्याचार करा, अन्याय करा, यांची घरं जाळा, यांचं शोषण करा, यांची पिळवणूक करा, यांची लबाडणूक करा, यांना फसवा, यांच्या जमिनी लाटा. हे काय करणार आहे, त्याची ताकद किती आहे, हे कोणाकडे जाणार आहेत, कुठे भांडणार आहेत, यांची ऐपत काय आहे, यांच्याकडे पैसा आहे नाही की हे न्यायालयात जातील, कोर्ट कचेऱ्या करतील, यांच्या मागे पाठिंबा नाही की त्यांच्या मागे आमदार खासदार उभा राहील. आणि म्हणून सांगतोय की तुमची ताकद दिसली तर मोठा खासदार मोठा आमदार तुमच्या पायापर्यंत येईल, पण जोपर्यंत तुमची ताकद दिसत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांच्याच मागे फिराल, कारण त्यांना तुमची गरज आहे. गरज तुमची वाटली पाहिजे.
गरज तुमची वाटली पाहिजे त्यांना आणि प्रत्येकाला वाटलं पाहिजे की नाही, हा समाज आता या ठिकाणी पुढारलेला आहे, हा समाज वैचारिक दृष्टीने वैचारिक दृष्टीने पुढे आलेला आहे, या समाजात प्रगल्भता आलेली आहे, एक व्यापकता आलेली आहे, चांगला दृष्टिकोन आलेला आहे आणि शिक्षणामुळे आज इथला तरुण चांगल्या पद्धतीने एकमेकांशी संवाद साधतोय, आपल्या समाजाबरोबर संवाद साधतोय, आपल्या समाजाच्या विकासासाठी तो हातभार लावतोय, आपल्या समाजाच्या प्रगतीसाठी तो हातभार लावतोय. अशा पद्धतीने तरुणांनी देखील या ठिकाणी यायचंय. मंडळी, जोपर्यंत आपण एकत्र येऊ शकत नाही तोपर्यंत हे अन्याय अत्याचार असेच चालू राहणार आहेत. हे अन्याय अत्याचार थांबवायचे असतील तर आपल्याला एक व्हावं लागेल, आपल्याला एकत्र यावं लागेल, आपले वैयक्तिक असणारी भांडणं विसरावी लागतील, आपली खानदानी भांडणं आपल्याला विसरावी लागतील, इथे जातभेद सोडावा लागेल. आदिवासी संस्कृती एक महान संस्कृती आहे, मातृसत्ताक संस्कृती गणली जाते. या संस्कृतीमध्ये स्त्रीला प्रथम प्राधान्य देण्यात आलेलं आहे. शेतीचं काम असेल, लग्न कार्य असेल, सर्वप्रथम आमची महिला पुढे असते. अशी ही महान संस्कृती फक्त आदिवासींमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून या ठिकाणी या मातृसत्ताक संस्कृतीचं जतन व्हायला पाहिजे. आपल्या रूढी, रीती रिवाज, प्रथा, परंपरा या जतन केल्या पाहिजे. आपल्या ही ही जी आपल्या समोर बसलेली पिढी आहे, या पिढीला त्या सांगता आल्या पाहिजेत, त्या तुम्ही सांगितल्या पाहिजे, त्या तुम्ही सांगितल्या पाहिजे. आपले अलंकार कोणते? पूर्वी गोट घालायचे, गोट चांदीचे गोट असतात तिथे, पायामध्ये मासोळी, अंगठे, गळ्यामध्ये पुतळ्या, ती फडकी, एक वेशभूषा होती, ती आपली ओळख होती. एक वेगळी केशभूषा होती आपली, ती देखील आपली ओळख होती. पुरुषांची देखील एक वेगळी वेशभूषा होती, ती आपली ओळख होती. पूर्वी भलर केली जात होती, शेतीची कामं एकमेकांना ओढून नेण्यासाठी भलर केली जात होती. सगळं गावचं गाव एकत्र यायचं, ढोल घ्यायचे, ती गाणी व्हायची, त्या गाण्याबरोबर शेतीचं काम केलं जायचं. नाचणी, वरई, सावा, भात ह्या सर्व शेतीच्या कामांमध्ये भलरच्या माध्यमातून, त्या लोकगीतांच्या माध्यमातून ही शेतीची कामं कधी उरक उरकून जात तर कळतही नसत आणि संपूर्ण गाव शेतीच्या कामातून मोकळं होत असे. पडकाई केली जात होती. पडकाई काय? पडकाई आमच्या संस्कृतीची ओळख आहे पडकाई. असंच गावातील अनेक पुरुष, अनेक महिला एकत्र यायच्या. आज माझ्याकडे कामाला, उद्या त्यांच्याकडे कामाला, परवा तिच्याकडे कामाला, असं आम्ही कामाला जायचो आणि एकमेकांचं काम उरकायचो. या पडक्यामुळे काय व्हायचं, ज्याच्या घरी माणसं नाहीत कामाला त्याचंही काम होऊन जायचं. ज्याच्या घरी एखादा दुःखद घटना झालेली आहे आणि त्याचं काम असंच पडून राहिलेलं आहे, आता करायचं काय, आणि मग त्याचंही काम होऊन जायचं. एक सामूहिकता होती आमच्यामध्ये, सामूहिकता. भलार आणि पडका आहे याच्यामध्ये एक सामूहिकता होती. हा आमचा गुणधर्म आहे, या आदिवासी जमातीचा गुणधर्म आहे सामूहिकता. आणि सामूहिकता म्हणजेच एकता. ती एकता आमच्यामध्ये होती. कोणाचं लग्न कार्य निघालं की आम्ही सरपणाचा एक एक भारा नेऊन द्यायचो. कुणाचं लग्न कार्य निघालं की आम्ही आठवा आठवा निटवा निटवा तांदूळ नेऊन द्यायचो. दहा दहा वीस वीस रुपये आम्ही त्या घराला नेऊन द्यायचो की जेणेकरून बाबा माझ्या घरी लग्न काढले, माझ्या ऐपत नाहीये, मग त्या कुटुंबाला ती एक मदत व्हायची, ती आर्थिक मदत व्हायची. मग ती धान्यरूपी मदत असेल, सरपणरूपी मदत असेल किंवा पैसे रूपी मदत असेल. अशा पद्धतीने ती सामूहिकता एकेकाळी टिकून होती, ती संस्कृती टिकून होती. पण आज ती सामूहिकता न राहिल्यामुळे गावागावात वितंड झालेले आहेत, गावागावात तंटे सुरू झालेले आहेत, गावागावात बाप एकीकडे मुलगा एकीकडे असं झालेलं आहे. ही सामूहिकता आपल्याला आणायची पुन्हा एकदा, ती एकता आपल्याला पुन्हा एकदा आणायची आहे. आणि ते आणण्यासाठी अशा कार्यक्रमाचं आयोजन होणं गरजेचं आहे. कारण याच कार्यक्रमाच्या माध्यमातून नुसता हाच कार्यक्रम नाही, जागतिक आदिवासी दिवस तो वर्षातून एकदा येतो नऊ ऑगस्टला. त्याचा मागचा इतिहास सांगितला सरांनी. खरं तर त्र्याण्णवला प्रस्ताव मांडला युनोमध्ये, जेव्हा दुसरं महायुद्ध झालं एकोणीसशे पंचेचाळीसला संपलं आणि मग जगाला वाटलं की अरे असं जर युद्ध होत राहिलं तर एक दिवस जग नष्ट होईल. कारण जेव्हा अमेरिकेने हिरोशिमा नागासाकी सारख्या शहरांवरती अणुबॉम्ब टाकले आणि ती दोन्ही शहरं बेचिराख केली, जग घाबरलं. असे जर अणुबॉम्ब आपल्या देशांवरती पडले तर हे संपूर्ण जग नष्ट होईल. आणि मग युनो अनेक देश एकत्र आले, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव की अठ्ठ्याण्णव असे देश एकत्र आले जगातील आणि त्यांनी युनो नावाची संघटना स्थापन केली, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन, संयुक्त राष्ट्र संघटना. आणि मग त्यांनी अशा प्रकारचे काही ठराव केले की हा समाज जिवंत राहिला पाहिजे. मग नुसता समाज कोणता, हा आदिवासी समाज नाही तर संपूर्ण जगावरती असणारा जो काही समाज आहे हा समाज जिवंत राहिला पाहिजे, यासाठी आपल्याला ठोस पावलं उचलावी लागतील. आणि म्हणून युनोने काही प्रस्ताव त्या ठिकाणी ठेवले. त्याच्यापैकी एक प्रस्ताव होता आदिवासींचे हक्क, अधिकार, आदिवासींची संस्कृती जतन आणि संवर्धन. आदिवासींचे हक्क, अधिकार, संस्कृती जतन आणि संवर्धन. कारण या जगाच्या पाठीवरती जंगल कोणी राखलं असेल आदिवासींनी, पाणी कोणी राखलं असेल आदिवासींनी, जमीन कोणी राखली असेल आदिवासींनी.
परंतु या ठिकाणी भारतामध्ये जागतिक आदिवासी दिवस येण्यासाठी दोन हजार चार साल उगवलं होतं. चौऱ्याण्णव पासून जागतिक आदिवासी दिवस साजरा होतो. कॅनडात होतो, आफ्रिकेला होतो, ब्राझीलमध्ये होतो, अमेरिकेत होतो. ज्या ज्या ठिकाणी आदिवासी राहतो, जगाच्या पाठीवर फक्त भारतातच राहतो असं नाही, जगाच्या पाठीवर असे अनेक देश आहेत की तेथे आदिवासी राहतो आणि भारतात देखील आदिवासी राहतो. नुसता भारतात नाही तर भारताच्या महाराष्ट्रामध्ये, झारखंडमध्ये, बिहारमध्ये, छत्तीसगडमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये अशा अनेक राज्यांमध्ये आदिवासी राहतो. पण महाराष्ट्रात फक्त पंचेचाळीस जमाती या ठिकाणी आज हल्ली अस्तित्वात आहेत. सत्तेचाळीस जमाती होती, त्यापैकी दोन जमाती आज आपल्यातून नाहीशा झालेल्या आहेत. तुम्ही म्हणाल काय झालं त्यांना? धोडी आणि थोटी नावाच्या दोन जमाती आज आपल्यामध्ये शिल्लक नाही, एकही माणूस शिल्लक राहिलेला नाही. कातकरी जमात अशीच नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. अतिशय अल्प लोकसंख्या त्या ठिकाणी राहिलेली आहे. त्याचं कारण असं आहे मंडळी, अशिक्षित, अडाणी, अज्ञान, व्यसनाधीनता. आणि हा जो समाज आहे, समाजा प्रवाहामध्ये आजपर्यंत तो समाज आलेला नाही. या खुल्या व्यवस्थेमध्ये, या सामाजिक व्यवस्थेमध्ये आपल्याला टिकायचंय तर आपल्याला या सामाजिक व्यवस्थेबरोबर त्यांच्या बरोबरीने राहावं लागेल, त्यांच्या बरोबरीने विचार करावा लागेल, त्यांच्या बरोबरीने शिकावं लागेल आणि ज्या ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला स्वीकाराव्या लागतील. व्यसनाधीनतेपासून या समाजाने दूर राहिलं पाहिजे. मी पालघर जिल्ह्यामध्ये काम करतो. पालघर जिल्ह्यामध्ये ब्याण्णव टक्के वारली आहे, आठ टक्के फक्त महादेव कोळी आहे आणि तोही एक तालुका फक्त मोखाडा तालुका. त्या मोखाडा तालुक्यात महादेव कोळी आहे. पुढे तुम्ही जाल जव्हारकडे, तिकडे वारली मिळेल. बोईसर, तलासरी, वाडा, विक्रमगड, डहाणू इकडे तुम्हाला वारली आणि कोकणा मिळतील. आणि महादेव कोळी सर्वाधिक जास्त जर कुठे राहत असेल तर तो नाशिक, नगर, पुणे, थोड्याफार प्रमाणात पालघर, थोड्याफार प्रमाणात रायगड, थोड्याफार प्रमाणात ठाणे. सहा जिल्हे. किती जिल्हे? सहा जिल्हे. डॉक्टर गोविंद गारांचं पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये त्याची नोंद आहे. आणि त्यांनी म्हटलेलं आहे की या सह्याद्रीमध्ये, त्या पुस्तकाचं नावच आहे सह्याद्रीतील आदिवासी कोळी महादेव जमात. आणि त्या पुस्तकात त्यांनी सहा जिल्हे आणि तालुके देखील त्याचा उल्लेख केलेला आहे. आंबेगाव, खेड, मावळ, जुन्नर, सिन्नर, इगतपुरी, अकोला, मुरबाड, शहापूर, वाडा, मोखाडा, विक्रमगड, पालघर, जव्हार, तलासरी, डहाणू, आणि याच्या पलीकडे जो महादेव कोळी आहे तो क्षत्रबंधनाच्या आतमध्ये असणारा महादेव कोळी हा ओरिजिनल महादेव कोळी समजला जातो. सह्याद्रीच्या बेल्टमध्ये हा सह्याद्री पर्वत भीमाशंकर ते त्र्यंबकेश्वर हा एवढा पसरलेला आहे. हा इतिहास पण समजून घ्या तरुणांनी. हा सह्याद्री पर्वत भीमाशंकर ते त्र्यंबकेश्वर या परिसरात पसरलेला आहे आणि या परिसरात सहा जिल्हे, तेरा तालुके आहेत. आणि या क्षेत्र बंधनामध्ये फक्त असणारा महादेव कोळी हा ओरिजिनल समजला जातो. आणि जळगावकडचा, सोलापूरकडचा, सांगलीकडचा, औरंगाबादकडचा, अमरावतीकडचा असणारा महादेव कोळी बोगस.
एकदम मोलाचं मार्गदर्शन हे कुणीच आतापर्यंत केलं नाही. एवढं शंभर टक्क्याच्या पुढं केलंय, एवढं मार्गदर्शन तुम्ही केलं. आणि तुमच्याबरोबर आलेल्या सर्वांचं, दगडेताई असतील, आपल्या बोराडेताई, या सर्वांचं मी या ठिकाणी संपूर्ण कोळवाडी गावच्या वतीनं आणि संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीनं, युवक कार्यकर्ते, महिला असतील, महिला बचत गट, बावीस बचत गट आहेत मॅडम आमच्या इथे महिलांची, आदिवासी समाजाचे बावीस बचत गट आहेत. त्या सर्वांच्या वतीनं मी तुमचं स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो.